आज आम्ही या नांदेड जिल्हा congress कमिटी कार्यालयाच्या बाहेर संपूर्ण congress जणांनी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. काल माणिकरावजी कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी जे वाक्य व्यक्त केलेलं आहे की बाबा एक रुपया भिकारी घेत नाही आणि आम्ही पीक विमा देतो, हे वाक्य अत्यंत चुकीचं आहे आणि हे सरकार शेतकऱ्यांप्रती किती संवेदनशील आहे हे या वाक्यावरून आपल्याला स्पष्ट होतं. खरं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रती निर्णय घ्यायला पाहिजे होते. अनेक निर्णय प्रलंबित असताना या सत्ताधारी मंत्र्याकडून अशी वक्तव्य म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा घोर अपमान हे सरकार वारंवार करत आहे हे सिद्ध होत आहे. आणि हे खरं तर हे सरकार शेतकऱ्यांप्रती कोणती निष्ठा बाळगत नाही आहे. आज आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा हमीभाव असेल, शेतमालाला योग्य भाव देणं तर दूरच, पण शेतकऱ्यांप्रती असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि